काल रविवारी शिवसेना उबाठा गटाचा प्रचार सुसेरी नंबर 2 येथे शिवसेना उबाठा पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीमध्ये पार पडला. दापोली विधानसभा मतदारसंघासाठी शिवसेना उबाठा गटाचे उमेदवार संजयराव कदम यांच्या प्रचारासाठी कार्यकर्ते एकजुटीने प्रचाराला लागले. सुसेरी नंबर 2 चे शाखा प्रमुख निलेश निमरे यांनी आपण उबाठा गटाचा निष्ठावंत शिवसैनिक असल्याचं घोषित केलं, तर अन्य कार्यकर्त्यांनी देखील संजयराव कदम हा एक सच्चा माणूस असल्याची प्रतिक्रिया दिली. यावेळी बहुसंख्येने कार्यकर्ते उपस्थित होते.
नमस्कार, जय शिवसेना. मी प्रथम आपल्याला सांगू इच्छितो की मी काही वेगळंच बोलणार आहे. मी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचा एक शाखा प्रमुख आहे, सुसेरी नंबर 2चा. गेल्या वर्षी 5-6 वर्षापूर्वी मी जो शाखा प्रमुख होतो तो म्हणजे बाळासाहेब ठाकरेंचाच होतो. परंतु आज मला काही कारणास्तव म्हणजे यांनी जी गद्दारी केली म्हणून मी आज जो शाखा प्रमुख झालोय आणि मला जो पहिलाच शाखा प्रमुख आणि आताचा शाखा प्रमुख जे मिळाले ते म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे. त्याचं कारण वेगळंच आहे, हे सर्व आपल्या महाराष्ट्रामध्ये माहिती आहे, आपल्या गावामध्ये माहिती आहे, प्रत्येक गावा वाडीवाडीमध्ये माहिती आहे. आणि ज्यांनी या विधानसभेला ज्यांनी मतदानासाठी ज्यांनी अरेरावी केली, ज्यांनी पैसा वाटला, हे सर्वांना माहिती आहे. परंतु ज्यांनी अरेरावी केली आणि ज्यांनी पैसा वाटला तो कधीच टिकणार नाही, कारण की निष्ठावंत शिवसैनिक हा उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचाच राहणार आहे. मी फक्त हे सगळ्यांना सांगू इच्छितो की ही शिवसेना ही बाळासाहेब ठाकरे तसेच उद्धवसाहेब ठाकरे, युवासेना आदित्यसाहेब ठाकरे यांचीच राहणार आहे. पुढची सत्ता ही उद्धवसाहेब ठाकरेंची येणार आहे आणि आपली निशाणी आहे मशाल. आणि आपले आज खेड दापोली मंडणगड यासाठी जे उमेदवार आहेत ते म्हणजे संजयराव वसंतराव कदम यांना पूर्ण बहुमताने आपली निशाणी आहे मशाल आणि 3 नंबरचा बटन दाबून आपण बहुसंख्येने आपण सर्वांना मतदान करून सर्वांना निवडून आणायचं आहे, हे सर्वांनी लक्षात ठेवायचं आहे. हेच फक्त माझी सांगण्याची इच्छा आहे. जय महाराष्ट्र.
नमस्कार मंडळी, सन्माननीय संजयराव कदम, आमदार संजयराव कदम हे आमच्या गावाचे खरोखर सदस्य आहेत. त्यांनी विकासासाठी भरपूर काम केलेलं आहे. आमच्या गावचा विकास केला आहे. त्याप्रमाणे 3 तालुके दापोली, मंडणगड, खेड या तालुक्याचा त्याने चांगल्या प्रकारे विकास केलेला आहे. आणि खरोखर हा देव माणूस आहे, हा हिरा हा सगळे चमकत राहणार आहे आणि हा 100% तो आपल्याला तो निवडून येणार आहेत अशी मी त्यांना ग्वाही देतो आणि त्यांना यश यावं अशी प्रभू प्रार्थना करतो. त्याने त्यांचे विशेष म्हणजे त्यांचे गुण सांगतो की कोणी गरीब असू दे, श्रीमंत असू दे, कोणी असू दे, त्यांनी प्रत्येक वेळेला ते आपल्याला सहकार्य करायचे. आजारी असू दे, कोणी असू दे, सहकार्य तिथपर्यंत डॉक्टरपर्यंत पोहोचायचे आणि ते आपल्याला चांगली मदत करायचे. अशा चांगल्या माणसाला आपण एकमताने निवडून देऊया आणि ते निवडून येणार, 100% निवडून असं मी त्यांना ग्वाही देतो. जय हिंद.
नमस्कार मंडळी, आज आपल्याकडे विधानसभेचे उमेदवार संजयरावजी कदम हे आज आपल्या मंडणगड दापोली तालुका खेड यामध्ये ते उभे राहिलेले आहेत. त्यांच्यासाठी आम्ही संपूर्ण सुसरी नंबर 2 या गावाने असाही निश्चय केलेला आहे की त्या माणसाला भरघोस मताने निवडून द्यावं अशी आम्ही परमेश्वरावर प्रार्थना करतो. आणि त्यांचं एक वैशिष्ट्य सांगायचं म्हटलं, तो मनुष्य असा आहे की गाय गरिबाला कुठेही असू दे, काय असू दे, तरी पण तो तिथे हजर असतो. कुठे का हे होऊ दे, विघ्न होऊ दे, फक्त फोन करायचा, साहेब असं असं होत आहे, साहेब हजर. पण असल्या माणसाचा आपल्याला निवडून दिला नाही तर आपला हाल कोण बघणार? आणि हे बाकीचे लोक काही बोलतात, इकडे जा तिकडे जा, पण आज आम्ही ठामपणे सांगतो सगळ्या लोकांना, आमच्या ग्रामस्थांना आणि आपली मंडणगड, दापोली आणि खेड लोकांना की संपूर्ण लोकांनी एकमताने संजयराव मशाल ह्या निशाणीला मतदान जाऊन त्यांना विजयी करावं अशी तुम्हाला विनंती करतो.